सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी संजय इप्पर. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण सर्वजण येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीर सैनिकांनी बलिदान दिले. त्यांना आपण सलाम करूया. मला माझा देश खूप आवडतो. आपला देश कसा आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर सारे अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, ये सजीला देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. बोला भारत माता की वंदे वंदे.